एका स्त्रीच्या मृत्यूनं ब्रह्मांड हललं. साक्षात महादेव आपल्या डोळ्यात अश्रू घेऊन आकाशातून चालू लागले. त्याच्या खांद्यावर होता तिचा मृतदेह. ती होती सती. आणि जिथे जिथे तिचा देह पडला, तिथे तिथे निर्माण झालं शक्तिपीठ. सती, दक्ष प्रजापतीची कन्या आणि भगवान शंकराची अर्धांगिनी. तिनं प्रेमानं, श्रद्धेनं, त्यागानं स्वीकारला शंकर, पण तिच्या पित्याला हे मान्य नव्हतं. एक दिवस दक्ष प्रजापतीनं भव्य यज्ञ ठरवला. सगळ्या देवांना बोलवलं, पण शंकराला नाही. सती गेली स्वतःच्या पित्याच्या दरबारात आणि पाहिला पतीचा अपमान. त्या वेदनेतून ती झेपावली यज्ञकुंडात, स्वतःचा अंत करून एक महान अध्याय पूर्ण केला. शंकरानं हे पाहिलं आणि तो झाला रुद्र. वेदनांतून ओरडत तो सतीचा देह खांद्यावर घेऊन आकाशात फिरू लागला. सगळं सृष्टीतलं संतुलन बिघडायला लागलं. तेव्हा भगवान विष्णूंनी हातात घेतलं सुदर्शन चक्र आणि एका मागून एक सतीच्या देहाचे तुकडे पृथ्वीवर पडू लागले. जिथे हे तुकडे पडले, ते ठिकाण झालं शक्तिपीठ. या शक्तिपीठांची यादी किती गूढ आहे. एक्कावन्न ठिकाणी एक्कावन्न रूप आणि एक्कावन्न अवयव. चला पाहूया काही प्रमुख शक्तिपीठ. कामाख्या देवी, आसाम इथे सतीची योनी पडली. इथे मूर्ती नाही, फक्त एक ओला दगड, जो रजस्वलेचा प्रतीक मानला जातो. वैष्णोदेवी, जम्मू, तीन पिंडी. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. ही माता भक्तांना दर्शन देण्यासाठी हजारो पायऱ्यांवर वाट पाहते. ज्वालामुखी, हिमाचल तेथे अखंड ज्वाला पेटलेली आहे, जी आजवर कधी विझली नाही. सतीची जीवा इथे पडली होती. महाकाली, उज्जैन इथे काळ हरवतो. महाकालेश्वराच्या जवळचं हे शक्तिपीठ काळावर राज्य करतं. तुळजाभवानी, महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी. देवीचा आशीर्वाद म्हणजे विजयाची नांदी. भीमाशंकर, सह्याद्री पर्वतात शिव आणि शक्तीचं संगम, अरण्यातलं शांत शक्तिपीठ. हिंगलाज, पाकिस्तानात भारताबाहेरचं शक्तिपीठ, जिथे अजूनही हिंदू भक्तांची श्रद्धा पोहोचते सीमांपलीकडून. प्रत्येक शक्तिपीठामागे एक कथा आहे. काही ठिकाणी सतीचं हृदय पडले, तर कुठं डोळे, कुठं बोट, कुठं नखे. त्या जागा म्हणजे अवयवाचं प्रतीक आणि देवीची विशेष शक्ती. काही ठिकाणी नैवेद्य दररोज अदृश्य होतो. काही ठिकाणी दीप स्वतःहून पेटतो.
त्या जागा म्हणजे अवयवाचं प्रतीक आणि देवीची विशेष शक्ती. काही ठिकाणी नैवेद्य दररोज अदृश्य होतो. काही ठिकाणी दीप स्वतःहून पेटतो. काही ठिकाणी पायवाटेवर येणारा प्रत्येक भक्त बदलतो अंतर्मनानं. हे फक्त श्रद्धेचं नाही, ऊर्जेचं केंद्र आहे. ती ऊर्जा सतीची, शक्तीची, भगवतीची. आजही लाखो भाविक वर्षभर या शक्तिपीठांना भेट देतात. कोणाकडे मुलासाठी, कोणाकडे आरोग्यासाठी, तर कोणाकडे फक्त मनशांतीसाठी. या जागा केवळ धार्मिक नाहीत, या जागा आत्म्याच्या गाभाऱ्यात घेऊन जाणाऱ्या वाटा आहेत. सती गेली, पण तिची शक्ती चिरंतन झाली. तिचे तुकडे शक्तिपीठ बनले आणि ते ठिकाणं बनली श्रद्धेचं, भक्तीचं आणि शक्तीचं केंद्र. तुम्ही कोणत्या शक्तिपीठाला भेट दिली आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ पाठवा त्या भक्ताला जो देवीवर श्रद्धा ठेवतो.